नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का. शिंदे गटाला पडलं मोठं भगदाड. राजकीय वर्तुळात मोठी खळबळ, नाराजीचा स्फोट, पक्षांतर्गत नाराजीचा मोठा फटका. नेमकं काय घडलं, काय आहे सविस्तर बातमी, नक्की जाणून घेऊया. नगर परिषदा निवडणुका पार पडल्या. नगर परिषदेच्या निवडणुकांचे निकालही लागले. महानगरपालिका निवडणुका जानेवारीमध्ये होत आहेत. प्रत्येक पक्ष आपलं संघटन मजबूत करताना दिसत आहे. प्रत्येक पक्ष संघटन शक्ती वाढवून आपलं राजकीय वर्चस्व अबाधित कसं राहील यासाठी तळागाळातील जनतेच्या संपर्कात येऊन त्यासाठी झटताना दिसत आहेत. आगामी महानगरपालिका निवडणूक ही प्रत्येक पक्षासाठी महत्त्वाची निवडणूक गणली जाते. कित्येक वर्षापासून महाराष्ट्रातील तब्बल 29 महानगरपालिकात नगरसेवक आणि महापौर नाहीत. प्रशासक म्हणून आयुक्तच सर्व कारभार पाहत आहेत. राज्यात बंडखोरी झाल्यानंतर शिंदेंना साथ देणाऱ्या पदाधिकाऱ्यांची संख्या सुरुवातीला वाढली होती. मात्र ऐन महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोठा फटका बसताना दिसत आहे. पक्षांतर्गत नाराजी आणि समन्वयाचा अभाव असल्याने शिंदे गटाला खिंडार पडले आहे. आमच्या शहर अध्यक्षांनी आणि नेत्यांनी आमची फसवणूक केल्याचे पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. तर आमच्यावर भारतीय जनता पक्षाचा दबाव असल्याचा आरोपही या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. पुणे महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर असताना शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. पुण्यातील तब्बल 500हून अधिक पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले आहेत. एकाच वेळी तब्बल 500हून अधिक पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्याकडे राजीनामे दिल्याने शिंदेंचे टेन्शन वाढले आहे.